नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथक यांना नाशिक शहरात शिवजयंती उत्सवाच्या अनुषंगानं अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्या अनुषंगानं पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथक नाशिक शहरात अवैध शस्त्रे तसंच सराईत गुन्हेगार चेक करून त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करीत आहे. त्या अनुषंगानं दिनांक 23/1/2025 रोजी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, श्रेणी उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, भूषण सोनवणे असे नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत गस्त करून टवाळखोर इस्मांवर कारवाई करीत असताना पोलीस अंमलदार राजेश राठोड तसंच गणेश भागवत यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की महाराजा बस स्टॉप, विदगाव, नाशिक इथे एक इसम बंदूक घेऊन येणार आहे. त्यावरून सदरची माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली महाराजा बस स्टॉप, विहितगाव, नाशिक या परिसरात गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी तसंच अंमलदारांनी सापळा लावला असता या ठिकाणी सोमेश्वर उत्तम हंगरगे, वय 27 वर्ष, राहणार फ्लॅट नंबर 201, स्वागत ए बिल्डिंग, महाराजा बस स्टॉप, विदगाव, लॅमरोड, नाशिक यास पोलिसांची चाहूल लागताच तो स्वागत बिल्डिंगकडे पळत सुटला. पथकानं त्यास पाठलाग करून शिताफीनं ताब्यात घेतला असता त्याच्याकडे एक रिव्हॉल्वर, एक काडतूस असा एकूण 30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदरची रिव्हॉल्वर व काडतूस हस्तगत करण्यात आला असून या इसमावर भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे तसंच पोलीस आयुक्तांच्या विनापरवाना अग्निशस्त्र बाळगण्याच्या मनाई आदेशाचं उल्लंघन केलं म्हणून पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा नोंदवण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, अशोक आघाव, भूषण सोनवणे, सुनीता कवडे यांनी संयुक्तिकरित्या कामगिरी पार पाडली. नितीन बोराडे, Garja Maharashtra, नाशिक.